तरुणीचे अपहरण करून मारहाण करणाऱ्या आरोपीस अटक करा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की दलित चर्मकार समाजाच्या शहरातील तरुणीचे अपहरण करून तिला बेदम मारहाण करीत तिच्यावर अत्याचार करण्यात आले. या घटनेमुळे चर्मकार समाजात संतापाची लाट निर्माण झाली असून या प्रकरणी बलात्कारसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात धरणे आंदोलनासह मोर्चे काढण्यात येतील असा इशारा आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने देण्यात आला. याबाबत जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. सदर या निवेदनात म्हटले आहे की चर्मकार समाजातील LLB चे शिक्षण घेत असलेले साक्री रोडवरील संत नरहरी महाराज मंदिराजवळ राहणाऱ्या 25 वर्षीय तरुणीला दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी दुपारी सचिन अशोक पवार राहणार मिनाई सोसायटी साक्री रोड याच्यासह अन्य एकाने जबरीने कारमधून पळवून नेले. त्यानंतर तिला अज्ञात स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार करीत तिला बेदम मारहाण केली. तसेच तिला बेशुद्ध अवस्थेत महामार्गावर सोनगीर रोड लगत सोडून पळून गेले. तरुणीला धुळ्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे चर्मकार समाजात अत्यंत संतापाची लाट निर्माण झाली असून या घटनेबाबत धुळे तालुका पोलिसात गुन्हा दाखल असून पोलिसांनी अद्याप आरोपीला अटक केलेली नाही, तरी आरोपीवर बलात्कार अनुजाती जमाती ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी असे या निवेदनात म्हटले आहे. तर निवेदन देतेवेळी या ठिकाणी शहराध्यक्ष पांडुरंग वानखेडकर, भिवसन आहिरे, विशाल वानखेडकर, कन्हैया साखरे, रामेश्वर चत्रे, देवेंद्र जपसरे, डॉक्टर जयश्री वानखेडे, नंदिनी सौंदानकर, सुनील सूर्यवंशी, किशोर कातेपुरे, राम कानडे, वाल्मिक जगताप आदी सर्व पदाधिकारी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
गुन्हा दाखल पाहिजे होता, तसं काही केस नोंदवून घेतलेली नाही.
ती लॉची विद्यार्थिनी आहे.
ते स्त्री अत्याचार आहे, बलात्कार आहे, ॲट्रॉसिटी मध्ये संभाजी तरी सुद्धा या त्या पद्धती.
अशा पद्धतीने अत्याचार होत असेल तर सर्वसाधारण व्यक्तींनी काय करायचं मुलींनी? आणि आज ती लॉची विद्यार्थिनी ना.
मी कलेक्टर साहेबांशी चर्चा करतो या विषयावर आणि SP साहेबांशी.
चर्मकार समाजाच्या एक LLB शिकणारी विद्यार्थिनी, तिचा विद्यार्थिनी दक्षता नरेंद्र आहिरे हीच त्याच कॉलनीत राहणारा पवार नामक मुलाने अपहरण करून फोर व्हीलर गाडी त्याला घेऊन जाऊन अपहरण करून अज्ञात स्थळी नेऊन स्त्री अत्याचार केला व तिला बेदम असे मारहाण निर्वस्त्र करून केलेला आहे. अशा लज्जास्पद घटना या धुळे शहरात घडलेली आहे. सदर विद्यार्थिनीच्या वडिलांनी दिनांक 5/4/2024 रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून सुद्धा अद्यापपर्यंत आरोपी अटक झालेले नाही.
त्यांच्या कॉलनीमध्ये ह्या दहशत केलेली, त्यांच्या आई सुद्धा दिलेली आहे, त्यांना सुद्धा सहआरोपी करून अटक झाली आणि या चर्मकार समाजाचे न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून निवेदन दिलेलं आहे. त्या न्याय मिळाला पाहिजे.